लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या shivsena चे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. हिवाळी अधिवेशनात नितेश राणे आणि आशिष शेलार यांनी सुधाकर बडगुजर यांच्या फार्महाऊसवर Mumbai बॉम्बलास्ट प्रकरणातील दोषी आरोपी सलीम कुत्ता सोबत सुधाकर बडगुजर डान्स करत असल्याचा व्हिडिओ समोर आणलेला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश राज्याचे गृहमंत्री देवेंद्र fadnvis यांनी दिले होते. या सगळ्या प्रकरणात तीन महिन्यानंतर नाशिक पोलिसांनी सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे.
अ, पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, पोलीस जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
नाशिक पोलिसांच्या तपासात नितेश राणे आणि आशिष शेलार यांनी केलेल्या आरोपात तथ्य आढळल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले होते. मात्र हा गुन्हा दाखल करत असताना भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना यातून वाचवत केवळ आपल्यावर सूडभावनेनं हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप सुधाकर बडगुजर यांनी केलेला आहे.
त्यामध्ये आठ वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला आहे. राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक पाच दहा मिनिटाचा रोल, मी गेलो समजा तिथं, पण ते पाच दहा मिनिटाच्या रोल मध्ये जे इतर जे आहेत वीस ते बावीस लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता तर दोघं जे खासदार आणि ज्या ज्या कोणी महिला होत्या त्यांचे सीडीआर रिपोर्ट काढले असते, टेलिफोन चेक केले असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. आठ वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू.
सलीम कुत्ता एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातला दोषी आरोपी असून दाऊदचा हस्तक आहे. दोन हजार सोळामध्ये तो पॅरोलवर बाहेर असताना चोवीस मे दोन हजार सोळाच्या रात्री त्याने सुधाकर बडगुजर यांच्या फार्म हाऊसवर पार्टी केल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर या प्रकरणाची नाशिक पोलिसांकडून चौकशी केली जात होती. तीन महिन्यांच्या चौकशीनंतर नाशिक पोलिसांनी बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. सुधाकर बडगुजर यांची नुकतीच shivsena ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच त्यांच्यावर दाखल झालेला गुन्हा यामुळे बडगुजर यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अडचणीत वाढ झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.